नमस्कार, तर आज आपण गवारीची भाजी पण एका वेगळ्या पद्धतीने करायची आहे. तर इथे मी कुठली वेगळी पद्धत वापरलेली आहे ते आता पाहूया. तर त्यासाठी इथे मी गवारी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला ह्या गवारी. तर आमच्या इकडे ह्याला गवारी म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंट करा. काही ठिकाणी याला बावचीसुद्धा म्हणतात, तर आमच्या इकडे गवारी म्हणतात. तर पहिल्यांदा आपण फोडणीसाठी मिरच्या 3-4 घ्यायच्या आहेत. जर कमी तिखट असतील तर एक्स्ट्रा घेतला तरी चालेल. त्यानंतर लसणाच्या 7-8 पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. आता हे आपल्याला चेचून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने याची जाडसर अशी पेस्ट तयार करायची आहे. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून आपल्याला पहिल्यांदा गवारी भाजून घ्यायची आहे. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला ही गवारी भाजून घ्यायची आहे. गवारी भाजताना तुम्ही तेल सोडला तरी चालेल किंवा नाही सोडला तरी चालेल. ह्या गवारीला जोपर्यंत डाग पडत नाही तोपर्यंत भाजायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे खाली उतरून घ्यायचं आहे गवारी. आता त्याच कढईमध्ये थोडं तेल घालायचं आहे. आता तेल तापलं की यामध्ये फोडणीसाठी मोहरी घालायची आहे थोडीशी. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायची आहेत आणि जे चेचलेलं आपण मिरची लसूण होता तो यामध्ये आता घालायचा आहे आणि या तेलामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे लसूण व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला जे गवारी भाजलेली होती ती यामध्ये घालायची आहे. परत एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे यामध्ये आणि जे खलबत्त्यामध्ये मी चेचलेलं होतं मिरच्याने त्यामध्ये थोडं पाणी घालून हे मी पाणी ह्यामध्ये ओतलेलं आहे गवारी शिजण्यासाठी. आता यावरती थोडी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला.
त्यानंतर ओलं खोबरं मी इथे खिसून घातलेलं आहे. असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. ओल्या खोबऱ्यानं वेगळी अशी टेस्ट येते. बरीच लहान मुलं आपल्याला गवारी खाताना आवडत नाही, नको असं म्हणतात, तर या पद्धतीने तुम्ही करून बघा. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 मिनटं आपल्याला ही गवारी शिजवून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली गवारी व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि ही भाजी आपली तयार झालेली आहे. चवीलाही छान लागते. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.